सत्तावीस सप्टेंबर आज कडेगावमध्ये साधारणतः पहाटे म्हणजे तसं रात्रभर पाऊस कंटिन्यू चालू आहे. तुम्ही बघू शकता हे तयार केलेलं जे रान आहे ऊसासाठी औषध बिवषध मारून पुन्हा ह्याच्यात घाण उगवली होती छोट्या पावसानं, परंतु आता पुन्हा काय झालेलं आहे या ठिकाणी पाऊस आता इतका पडला आहे की हे महिनाभर याच्यामध्ये आपण ऊस पण नाही लावू शकत आणि काहीच आता करू शकत नाही एक महिना महिनाभर तर हे असं शेत आहे. इतका पाऊस या ठिकाणी आज रात्रभर म्हणजे पंचवीस सप्टेंबरच्या रात्रीपासून ते आज आता हे साधारणतः स सव्वीस सप्टेंबरच्या संध्याकाळपासून ते साधारण आता सत्तावीस सप्टेंबर आहे. हे बघू शकताय पाणी जे आहे उघडलेलं ते प्रचंड अशा प्रमाणात आलेलं आहे. काय भरपूर असं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. अजूनही पाऊस चालूच आहे. आभाळ जे आहे अजून सुद्धा दोन तीन दिवस हवामान विभागाने या ठिकाणी अजून सुद्धा आपल्याला अतिमुसळधार इशारा दिला होता. त्या पद्धतीनं हवामान विभागाचा जो इशारा आहे तो खरा ठरलेला आहे आणि प्रचंड असा पाऊस आमच्या कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा पडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी सुद्धा पडत आहे. हा पाऊस अजून दोन तीन दिवस राहील असाच. कमी दाबाचा पट्टा मग पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये झाल्यामुळं हा पाऊस कुठेतरी थांबला पाहिजे. पावसाळ्यामध्ये जेवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. आपल्याकडे पाऊस कुठे आहे? चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.